लोकसभेमध्ये भाजपला आणखी एका मित्रपक्षाची साथ मिळालेली आहे. दिवंगत vinayak mete यांचे बंधू रामहरी मेटे यांनी भाजपला पाठिंबा दिलाय. लोकसभेमध्ये जय शिवसंग्रामने आता भाजपला जाहीरपणे पाठिंबा दिलाय. चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांची भेट घेतली आहे आणि नाशिकमध्ये हा पाठिंबा जाहीर केलाय. तर मराठा आरक्षणाचं समर्थन करत रामहरी मेटे यांनी हा पाठिंबा दिलाय. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. ओम, किती महत्त्वाचा असणार आहे हा पाठिंबा दिवंगत vinayak mete यांचे बंधू रामहरी मेटे यांनी जो भाजपला दिलेला आहे?
यामध्ये अगदी बरोबर आहे. vinayak mete यांनी साधारणपणे त्यांच्या राजकीय संपूर्ण कारकिर्दीमध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न हा अग्रक्रमाने मांडला होता. ते आरक्षणामध्ये प्रमुख भूमिकेमध्ये होते. त्यांच्या पश्चात त्यांचे बंधू रामहरी मेटे यांनी जय शिवसंग्राम या संस्थेच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणामध्ये भूमिका घेतलेली आहे. त्यांनी नुकतीच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेत भाजपला लोकसभेसाठी आपला पाठिंबा घोषित केलाय. राज्यातलं सध्याचं मराठा आरक्षणाचं वातावरण पाहता रामहरी मेटे यांनी घेतलेला हा निर्णय निश्चित स्वरूपात भाजपसाठी दिलासादायक ठरू शकतो. ग्रामीण भागामध्ये मराठा समाजामध्ये ज्या प्रकारची नाराजी आहे अशा सातत्याने चर्चा समोर येतात, त्या पार्श्वभूमीवरती रामहरी मेटे यांनी घेतलेला निर्णय निश्चित भाजपसाठी येत्या काळात फायदेशीर ठरू शकतो. त्यामध्ये
अगदी धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.